इमरती म्हटलं की तोंडाला पाणी सुटतंच. पाकानी भरलेली रसरशीत सुरेख तोड्यासारखी इमरती आज आपण घरीच करूया अगदी सोप्या पद्धतीने. शिवाय अचूक प्रमाणासकट बऱ्याचशा टिप पण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पण इमरती छान होतील आणि बिघडणार नाहीत. इमरती ही उडदाच्या डाळीची करतात. डाळ भिजवून वाटून थोडी लांब लचक प्रोसेस असते, पण मी आज तुम्हाला अगदी एक सोपी पद्धत सांगणार आहे. तर ही उडदची डाळ आहे, याला उडद गोटा म्हणतात. मी स्वच्छ धुवून फडक्यावर पसरून रात्रभर वाळू दिलं आणि सकाळी त्याचं पीठ करून घेतलं. तुम्ही हवं तर बाजारचं डाळीचं पीठ आणलं तरी चालेल. आता मी अर्धी वाटी याच्यात उडदाची डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी म्हणजे हा स्टँडर्ड मेजरिंग कप जो असतो ना टू फिफ्टी एम एलचा, तो कप आहे, म्हणून मी तुम्हाला दोन्ही दाखवले. फुल कप होता आणि हा अर्धा कप आहे, म्हणजे वन ट्वेंटी फाईव्ह एम एलचा असतो हा. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरी कुठली घरातली वाटी घेऊ शकता. आणि इतक्या कमी प्रमाणात सुद्धा पुष्कळ इमरत्या होतात आणि पहिल्यांदा करत असाल तर एकदम खूप करायलाच नको ना. तर आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच मी पाणी घेणार आहे आणि मी तुम्हाला पाण्याचं अगदी बरोबर प्रमाण सांगेन आहे. तर आता याला थोडं थोडं पाणी करत छान असं मऊ फेटून घ्यायचं. याच्यात गुठळ्या नाही राहायला पाहिजे, म्हणून एकदम सगळं पाणी टाकायचं नाही, कारण उडदाच्या डाळीला खूप गुठळ्या होतात. तर ही रेसिपी जी आहे ही तुमच्या वेळाची खूप बचत करणार आहे. डाळ भिजवायची कटकट नाही, वाट पाहायची वाटायची कटकट नाही. नुसतं डाळीच्या पिठापासून आपण करू आणि अक्षरशः सुरुवातीपासून शेवटपर्यंत तीस मिनिटाच्या आत आपल्या इमरत्या तयार होतील. तर चला आता पाकाकडे वळूया. पाकासाठी मी सव्वा वाटी साखर घेतली आहे आणि एक वाटी पाणी. याला चांगली सार साखर चांगली विरघळली आणि खळखळ उकळी आली की मग पाक चेक करायचा. आपल्याला एक तारीहून किंचित कमी पाक हवा आहे. किंचित कमी म्हणजे कसं, दोन बोटांमध्ये पाक घेतला की बोटाला छान चिकट लागला पाहिजे आणि अगदी हलकीशी तार यायला हवी, घट्ट तार नको, नाही तर मग इमरती पाक पीत नाहीत आणि आतपर्यंत जाणार नाही. दुसरं काय तुम्ही करू शकता की इमरती तळून झाल्यानंतर एक छोटा तुकडा पाकात घालून बघायचा आणि दोन मिनिटं वाट पाहायची आणि बघा तो पाक आत जातोय की नाही. जर घट्ट असेल तर आत जाणार नाही, मग थोडंसं पाणी घालून उकळी आणायची. हे बघा आता पाकाला चांगली खळखळून उकळी आली आहे. तर आता आपण हा पाक बाजूला ठेवूया. मी चमच्याने चेक केला, जो थेंब पाडताना असा पटकन पडला नाही पाहिजे, एवढं झालं की पाक तयार आहे. आता पाक बाजूला करून त्याच्यातच त्याच गॅसवर आपण कढई तापायला ठेवूया. याच्यात तेल घालून आणि ग-, तापायला ठेवू. अगदी मंद आचेवर ठेवते कारण आपण डाळ फेटणार आहोत तोपर्यंत खूप तापायला नको. तेलासोबत थोडंसं मी तूप पण घालते, अगदी एक चमचा तूप, म्हणजे तेल आणि तुपाचं मिश्रण चांगलं लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळं तूपही घेऊ शकता. तेल मात्र याच्यात अगदी कमी घालायचं, फक्त अर्धा इंच. जास्त, अ, जास्ती घातलं तर त्या भराभरा वर येतात इमरती आणि मग आपल्याला तळायला फार त्रा-, घालायला फार त्रास होतो, त्याचा शेप आपल्याला देता येत नाही. त्यामुळे याची एक खासियत आहे, तेल अगदी कमी लागतं. तर चला आता आपण डाळीकडे वळूया. डाळ आपली छान फुगली आहे, तुम्ही बघू शकता चांगली घट्ट झाली आहे. त्याच्यात थोडंसं आणखीन पाणी लागलं आहे. तर अर्धा कप जी डाळीचं पीठ होतं त्याला मी अर्धा कप पूर्ण आणि शिवाय त्याच्यातला पाव कप, वन फोर्थ कप म्हणतात ते, तेवढं आणखीन पाणी घेतलंय. हा जो कप आहे हा स्टँडर्ड मेजरमेंटचा कप आहे, म्हणजे याला टू फिफ्टी एम एलचा जो आपला कप असतो तो आहे, त्याचा अर्धा कप घेतला म्हणजे वन ट्वेंटी फाईव्ह एम एलचा हा कप आहे. त्याच्यात अगदी चिमूटभर मी खायचा रंग घातलाय ऑरेंज कलरचा, कारण इमरती ही ह्याच रंगाची असते. आणि याला आता परत मी दोन तीन मिनटं चांगलं हलकं होईपर्यंत फेटून घेणार आहे. ही जी प-, प्रोसेस आहे किंवा स्टेप आहे ही अजिबात मिस करायची नाही. तुम्हाला छान इमरती हवी असेल तर ही जरूर करा. थोडंसं फेटून झाल्यावर आता मी ह्याच्यात अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घातला आहे आणि ते घालून परत मी एक दोन मिनटंपर्यंत फेटून घेणार आहे. पीठ तयार झालं हे कसं कळायचं, तर छोटासा पोर्शन याचा पिठाचं घेऊन पाण्यात टाकून बघायचा, तो तरंगायला लागला म्हणजे आपलं पीठ हलकं झालं आहे आणि तयार आहे. एवढंच फेटायचं आहे. आता हे पीठ मी एका झिपलॉक बॅगमध्ये भरून घेतलं आहे आणि त्याला छोटंसं भोक पाडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केकची आयसिंग बॅग असेल ती घेऊ शकता किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता. चला याचं पुढचं टोक आपण कापून घेऊया. बेताचं भोक करायचं आहे, खूप मोठं नाही आणि खूप बारीकही नाही. आता मात्र खरी मजा सुरू झाली. तेल खूप तापलेलं नाहीये पण अगदी गार पण नाही. अगदी गार असेल तर उडदाची डाळ खूप तेल पिते, खूप तापलेलं असेल तर ते पटकन वर येतं आणि तुम्हाला इमरती घालताच येणार नाही. त्यामुळे अगदी मध्यम आचेचं तेल असायला पाहिजे आणि हे तुम्हाला प्रॅक्टिसनी नक्कीच येईल. आता बघा मी छोटे छोटे दोन किंवा तीन गोल करून घेतले आणि त्याच्यावर कंगोऱ्या घातल्या, जशा आपण तोड्याच्या कंगोऱ्या असतात ना तशा. सावकाशपणे करायचं, घाई करायची नाही आणि मला खात्री आहे तुम्हाला जमेल. हे काही खूप कठीण काम नाही आहे, दोन तीनदा केलं की जमतं. एक घाणं तळून घेतला पण मी पिशवीचं भोक फार बारीक होतं त्याच्यामुळे मी थोडं भोक मोठं केलं आणि आता बघा आता त्याचं साईज चांगला वाटतोय आणि पटकन बाहेर निघतं पण आहे. तर ते थोडंसं पाडून बघितलं की मगच आपल्याला लक्षात येतो की भोक जसं आपल्याला हवं आहे तसं आहे की नाही. आणि हे करताना खूपच मजा येते. आपल्याला रांगोळी काढायची, मेहंदी काढायची आवड असतेच की नाही, त्याच्यामुळे अशी फुलं काढताना खूपच छान वाटतं. तर मला खात्री आहे तुम्हाला पण खूप आवडेल हे करायला. आता सावकाशपणे याला तळायचं. तळायला याला वेळ लागतो, घाई करू नका. जर कमी तळलं गेलं तर ते आतून मऊ पडतील, त्यामुळे चांगल्या कुरकुरीत तळला गेला पाहिजे. त्यामुळे मला वाटतं पाच पाच मिनिटं प्रत्येक घाण्याला तुम्हाला सहज लागतील. शिवाय पसरट काही भांडं असेल तुमच्याकडे, परात वगैरे जरा जड बुडायची, तर त्याच्यात जर तळायला घेतलं तर एका वेळेस बऱ्याचशा टाकता याच्यात. कढई याच्यासाठी चांगली नसते कारण ती बाजूनी गोल असते आणि त्याच्यामुळे असं खालचा बेस त्याचा पसरट नसल्यामुळे एका वेळी आपल्याला फक्त तीन किंवा चारच करता येतात. आणि पलटून दोन्ही बाजूनी चांगलं कुरकुरीत तळायचं आहे. मी तुम्हाला एक घाणा परत दाखवते. पहिल्या घाण्यानंतर करणं अजून पण सोपं होतं. तेल तापलेलं आहे माझं, त्याच्यामुळे बघा किती आरामात होतं. आता इथे तुम्ही बघू शकता तेल जर जास्ती तापलं असेल ना तर त्या नाचायला लागतात आणि मग त्याचं डिझाईन काढणं फार कठीण होतं. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कसं आहे हे फार महत्त्वाचं असतं.
तर चांगलं कुरकुरीत दोन्ही बाजूनी छान तळलं गेलं ना की आता एखाद्या काडी किंवा विणायच्या सुईच्या सहायताने याला बाहेर काढून घ्यायचं. तेल चांगलं निथळलं गेलं पाहिजे. मी इथे चॉपस्टिक वापरली आहे. मी कायम एक जोड चॉपस्टिक घरात ठेवते आणि खूप कामी येते ती. तर आता असं छान तेल निथळवून आपल्याला हे पाकात टाकायचं आहे. तर त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल की अगदी कमी वेळात सुद्धा तुम्हाला ही इमरती करता येईल. मी तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या सगळ्या डिटेलमध्ये टिप्स दिलेल्या आहेत. हे आपण डाळ भिजवून वाटून न करता आपण डाळीच्या पिठापासून तयार केलेले आहेत, पण टेक्स्चरमध्ये काहीही फरक नाही. शॉर्टकट मारला तरी चवीत शॉर्टकट झालेला नाही. उत्तम क्वालिटीच्या इमरती घरात होतात आणि तुम्हाला खरं वाटणार नाही मी ही पहिल्यांदा केलेली आहे. तर जर मी करू शकते तर तुम्ही पण जरूर करू शकाल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या कॉमेंट्सनी आणि तुमच्या शेअरमुळे मला आणखीन प्रोत्साहन मिळतं. काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारायला विसरू नका, मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तर देईन. तर चला मग लवकरच भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.